27 वर्ष रिथन्याचं 5 महिने अगोदरच एक मोठ्या घरामध्ये लग्न झालं होतं. सासरची मंडळीही पैशावाली आणि तिचे वडीलही पैशावाले. 6 दिवसा अगोदरच रिथन्या तिच्या आईवडिलांच्या घरी माहेरी आली होती. 28 तारखेला सकाळी 9:30च्या दरम्यान ती वडिलांना म्हटली, मी मंदिरामध्ये जाऊन येते. पण दुपारची वेळ होऊन गेली तरी देखील रिथन्या घरी आली नाही. साधारणतः दुपारचे 1 वाजले होते. त्या दरम्यान रिथन्याच्या वडिलांच्या मोबाईलवरती एक फोन जातो. त्या फोनवरती सांगण्यात येतं, तुमची गाडी या ठिकाणी उभा आहे आणि गाडीमध्ये तुमची मुलगी बेशुद्ध अवस्थेत पडलेली आहे. आईवडिलांना अशी बातमी ऐकून धक्काच बसतो. ते तात्काळ वेळ वाया न घालता त्या घटनास्थळी जातात. तोपर्यंत तेथील स्थानिक लोक रिथन्याला जवळच्याच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेले असतात. रिथन्याचे आईवडील जेव्हा हॉस्पिटलमध्ये जातात आणि डॉक्टरांसंग त्यांचं संभाषण होतं, तेव्हा डॉक्टर रिथन्याच्या आईवडिलांना सांगतात, तुमच्या मुलीला हॉस्पिटलमध्ये आणण्या अगोदरच तिने आपले प्राण सोडले होते. ही गोष्ट ऐकून अक्षरशः आईवडिलांच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की 6 दिवसा अगोदरच रिथन्या आईवडिलांकडं म्हणजे माहेरी आली होती आणि त्यामध्ये मुलीचा अचानक मृत्यू. त्यामुळे रिथन्याच्या कुटुंबामध्ये सर्वांनाच धक्का बसला. मंदिरामध्ये गेलेल्या रिथन्याचा मृत्यू नेमकं कसं काय झाला, असं त्या गाडीमध्ये काय घडलं, त्याला सविस्तर आपण या व्हिडिओमधून पाहू. तमिळनाडूच्या तिरुअनंतपुरममधील ही घटना प्रत्येक मुलीने, प्रत्येक आईवडिलांनी एकदा तरी पाहायला हवी. 53 वर्षीय रिथन्याचे वडील यांचा रिअल इस्टेटचा बिझनेस होता. म्हणजे रिथन्याचं घर मूळचंच श्रीमंत. शहरामधील श्रीमंत व्यक्तीच्या यादीमध्ये रिथन्याच्या वडिलांचं नाव यायचं. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी. मुलाचं लग्न झालेलं होतं. तर 27 वर्षीय रिथन्या हिच्या लग्नासाठी वडील वेगवेगळ्या ठिकाणी स्थळ पाहत होते. त्याच दरम्यान त्यांना रिथन्यासाठी तिरुअनंतपुरममध्येच एक चांगलं स्थळ मिळतं. रिथन्याचे आईवडील, समोरच्या मुलाचे आईवडील दोघांचीही भेट होती आणि मुला मुलीचं पाहणं देखील होतं. रिथन्यालाही तो मुलगा आवडतो आणि त्या मुलाला देखील रिथन्या आवडती. त्या मुलाचं नाव होतं कवीन कुमार. 11 एप्रिल 2025ला रिथन्या आणि कवीन कुमार यांचं लग्नाची तारीख फिक्स होते. हे लग्न होण्या अगोदर कवीन कुमारची फॅमिली रिथन्याच्या वडिलांसमोर मोठी डिमांड ठेवते. त्यांची डिमांड होती, हुंड्यामध्ये त्यांना 4.5 किलो सोनं हवंय आणि एक ओलो कार देखील पाहिजे. त्या ओलो कारची किंमत जवळपास 70 ते 75 लाख रुपये होती. सर्व डिमांड मुलाच्या घरच्यांच्या मार्फत मांडली जाते. त्यासाठी रिथन्याचे वडील तयार देखील होतात. ठरल्याप्रमाणे 12 एप्रिल 2025ला रिथन्याचं मोठं धूमधडाक्यामध्ये लग्न होतं. लग्नामध्ये रिथन्याच्या वडिलांनी जशी मागणी केली होती त्याप्रमाणे एक होलो कार, 2 किलो सोनं देतात. ते लग्नाच्या 2-3 दिवसा अगोदरच मुलाच्या आईवडिलांना सांगतात, एवढं सोनं मला एकदम देणं शक्य नाही, त्यामुळं मी आत्ता 2 किलो सोनं लग्नामध्ये देईल आणि राहिलेलं 2.5 किलो सोनं नंतर देईल. शहरामधील श्रीमंत व्यक्तीचं लग्न होतं, त्यामुळं लग्नासाठी मोठे मोठे उद्योगपती देखील आले होते. रिथन्या या लग्नामध्ये खूप आनंदी होती. ठरल्याप्रमाणे 12 एप्रिलला लग्न झालं. लग्नाच्या 18 दिवसानंतर रिथन्या आपल्या वडिलांच्या घरी आली. 30 एप्रिलला रिथन्या पुन्हा आपल्या माहेरी निघून आली होती. ज्या मुलीचं लग्न एवढं धूमधडाक्यात एवढा खर्च लावून दिलं होतं, ती मुलगी अचानक 18 दिवसांनी घरी आली हे पाहून आईवडिलांना देखील चिंता वाटली. आईवडिलांनी रिथन्याला विचारलं, तू अचानक माहेरी का निघून आली? त्यावेळेस रिथन्याने सांगितलं, मी ज्या घरामध्ये माझं लग्न लावून दिलंय त्या घरातील लोक चांगले नाहीत. सासू सासरे माझा वारंवार मानसिक छळ करतात, तसेच तिचे पती कवीन कुमार हे तिचा शारीरिक छळ करतात. आईवडील रिथन्याला थोड्या दिवस घरी ठेवतात, पण सर्व प्रॉब्लेम तर इथूनच चालू होतात. 100 पैकी 99 कुटुंबामध्ये असंच होतं. जेव्हा कोणती मुलगी लग्न करून नवीन घरी जाते आणि ती जेव्हा पुन्हा आईवडिलांकडे येऊन सासरच्या लोकांबद्दल सांगते, तेव्हा तिचे आईवडील तिला हेच सांगतात, थोडं ॲडजस्ट करायला शिक, सासरच्या लोकांचं ऐकत जा. कारण की मुलीचे आईवडील सासरच्या लोकांना काहीच बोलत नाही, नवीन लग्न झालेलं असतं, अशामध्ये समाजामध्ये आपली बदनामी होऊ नये म्हणून ते मुलीला समजवतात. पण ही बदनामी काय मुलीच्या जीवापेक्षा मोठी आहे. रिथन्याचे आईवडील तिची समजूत काढतात. घरामध्ये सासू सासरे बोलतच असतात, पती पत्नीमध्ये वाद होतच असतो. सर्व गोष्टीची समजूत काढून रिथन्याला पुन्हा तिच्या सासरी पाठवलं जातं. आईवडिलांना वाटलं होतं आपण मुलीची समजूत काढली, मुलगी सासरच्या लोकांना समजून घेईल. एक महिना रिथन्या सासरी राहिली आणि पुन्हा आपल्या आईवडिलांच्या घरी आली. तसे मुलगी आईवडिलांना फोन करून रोज काय घडलंय, कोण काय बोललं या सर्व गोष्टी आईवडिलांना सांगायची. रिथन्याचे आईवडील तू समजून घेत जा, सासरची लोकं आहे, त्यांना उलटं बोलू नको असंच सांगत राहायचे. ज्यावेळेस रिथन्या पुन्हा एक महिन्याने घरी आली त्यावेळेस वडिलांनी तिला विचारलं, नेमका प्रॉब्लेम काय आहे, तुला घरामध्ये कोण त्रास जास्त देतंय, सासू सासरे की तुझे पती? त्यावेळेस रिथन्याने वडिलांना पूर्णपणे क्लिअर सांगितलं, हा सर्व प्रॉब्लेम हुंड्यामुळे होतोय. ते आणखीन जास्त हुंडा मागतायत आणि ते राहिलेलं सोनं ते देखील मागतायत. खरं तर प्रत्येक मुलीचे वडील जेव्हा सासरच्या लोकांची हुंड्याची डिमांड ऐकतात तेव्हाच तिथे त्यांची चुकी होती. कारण की एकतर त्यांनी कोणत्याही प्रकारचा हुंडा देऊच नाही आणि एकदा जर का सासरच्या लोकांना हुंडा दिला तर ते सारखे सारखे डिमांड करत राहतात. पण प्रॉब्लेम तिथे होता, रिथन्याचे पती कवीन कुमार यांच्या आजूबाजूचे जे लोक राहत होते त्यांच्या घरांमध्ये ज्या मुली लग्न करून आल्या होत्या त्या प्रत्येकाने हुंड्यामध्ये 100 ते 150 करोड रुपये आणले होते, असं म्हणणं रिथन्याचे सासू सासरे आणि तिचे पतीचं होतं. या उलट सासरचे लोक रिथन्याच्या वडिलांना म्हणाले, तुम्ही जो लग्नामध्ये खर्च केलाय, होलो कार दिली, ती हुंडा म्हणून काहीच नाहीये, तर तुम्ही आमच्या मान्य मागणी केल्या तरच तुमची मुलगी आनंदी राहील. रिथन्याचे वडील त्यांना राहिलेलं सोनं आणि पैसे आणखीन देण्यासाठी तयार झाले, पण तरी देखील रिथन्या सासरी जाण्यासाठी नकार देत होती. त्यामुळे वडिलांनी तिच्या सासू सासऱ्यांना घरी बोलावून घेतले आणि त्यांना रिथन्याच्या समोरच सांगितलं, जर यापुढे तुम्ही माझ्या मुलीला त्रास दिला तर मी सासरी पाठवणार नाही. त्याशिवाय त्या सासू सासऱ्याकडून वडिलांनी माफी देखील मागून घेतली. वडिलांनी सासू सासऱ्यांना समज दिली. त्यानंतर सासू सासरे असं वागणार नाही अशी रिथन्याची समज होती. त्यांच्याबरोबर सासरी निघून गेली. पण सासरी गेल्यानंतर सासू सासऱ्याची वागणूक तशीच राहिली, त्यांच्यामध्ये कोणताही बदल झाला नाही. वडील तिला नेहमी सांगत होते, तू ॲडजस्ट करून घे, सर्वांच्या संसारामध्ये असंच चालू असतं. यावेळेस रिथन्या मात्र सासू सासरे पतीकडून होणाऱ्या त्रासाला जास्त कंटाळली होती आणि ती 22 तारखेला म्हणजे 22 जून 2025ला पुन्हा वडिलांच्या घरी निघून येते. पण यावेळेस रिथन्या घरी आली तेव्हा तिच्या चेहऱ्यावरती अगोदर आनंद दिसत होता तो कुठेही दिसत नव्हता. यावेळेस ती खूपच जास्त डिस्टर्ब झालेली होती. ती वडिलांना म्हणते, मी काही दिवस इथे राहील आणि पुन्हा सासू सासऱ्याच्या घरी निघून जाईल. आई वडिलांच्या घरी येऊन जवळपास 6 दिवस झाले होते. हा दिवस होता 28 जून 2025. याच दिवशी सकाळी 9:30च्या दरम्यान रिथन्या आई वडिलांना सांगते, जवळच्या मंदिरात जाऊन येते. त्याच दिवशी दुपारी 1 वाजता तिच्या वडिलांच्या मोबाईलवरती फोन येतो. फोनवरती सांगण्यात आलं, तुमच्या मुलीची गाडी अमुक ठिकाणी उभा आहे. त्यामध्ये ती बेशुद्ध अवस्थेत सापडली. तिला ह्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. आईवडील जेव्हा हॉस्पिटलमध्ये जातात तेव्हा डॉक्टर तिला मृत घोषित करतात. त्या आईवडिलांना हे समजलं नव्हतं नेमकं तिच्याबरोबर काय घडलंय, पण सर्व काही सत्य तर त्यांच्याच मोबाईलमध्ये लपलेलं होतं. कारण की रिथन्याने व्हॉइस रेकॉर्डिंग करून त्यांच्याच मोबाईलवरती व्हॉट्सअप केलं होतं. तिने व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये वडिलांना सांगितलं होतं, तिचं ज्या घरामध्ये लग्न झालंय त्या लोकांनी पूर्णपणे प्लॅनिंग करून केलेलं हे लग्न होतं. त्याच्यामध्ये रिथन्या आणि रिथन्याचे आईवडील पूर्णपणे फसले होते. रोज जो सासू सासरे पती तिला त्रास देतात तो आता तिला सहन होत नाही. व्हॉइस रेकॉर्डमध्ये पुढं हे म्हटलं, मला कोणाशी बोलायचं हे सुद्धा माहिती नाही आणि हे सुद्धा कोणी सांगत नाही. जे माझं बोलणं ऐकून घेतात तीच लोकं मला म्हणतात सासरच्या लोकांना तू समजून घे, ॲडजस्ट करायला शिक. रिथन्या पुढे व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये म्हणाली, माझ्या आईवडिलांना सासरची मंडळी माझ्याबरोबर कसं वागतात हे सर्व गोष्टी सांगायची, तरी देखील आईवडील मला म्हणायचे त्यांना तू समजून घे, त्यांना उलटं बोलू नको, संसारामध्ये घरामध्ये वाद होतच राहतात. रिथन्या पुढं म्हणाली, जर आईवडिलांच्या घरी गेलं तर आईवडील म्हणतात सासरच्या लोकांना समजून घे, आणि सासरी राहिलं तर सासरचे लोक हुंड्यासाठी शारीरिक आणि मानसिक छळ करतायत. आता मला या सर्व गोष्टीचा त्रास होतोय. मला आईवडिलांकडेही राहता येत नाही आणि सासरीही राहता येत नाही, त्यामुळं मी माझं जीवन संपवत आहे. रिथन्या ज्यावेळेस 28 जूनला मंदिरामध्ये गेली होती त्यावेळेस तिने एक विषारी पदार्थ खाल्ला होता आणि त्यामुळे तिचा मृत्यू झाला. या घटनेमध्ये पाहिलं तर वडिलांनी मुलीला खुश ठेवण्यासाठी सर्व प्रयत्न केले, पण मुलीला जो त्रास होत होता त्याकडे आईवडील दुर्लक्ष करत होते, जेणेकरून समाजामध्ये आपली बदनामी होऊ नये. रिथन्याच्या वडिलांच्या मोबाईलवरती काही व्हॉइस रेकॉर्ड तिने पाठवले होते, तेच व्हॉइस रेकॉर्ड त्यांनी पोलिसांना ऐकवले आणि त्याच व्हॉइस रेकॉर्डच्या आधारे रिथन्याचे सासू सासरे, तिचे पती या तिघांनाही ताब्यात घेतलं. पण या सर्वांमध्ये एक 27 वर्षीय हुशार मुलीला आपलं जीवन गमावं लागलं.